छत्रपती शिवाजी महाराज कृषी विज्ञान संकुलाचे लोकार्पण मोठ्या उत्साहात संपन्न. या लोकार्पण सोहळ्यामुळे मालेगावकरांच्या उत्साहाला नवे उधाण. छत्रपती शिवाजी महाराज कृषी विज्ञान संकुल हे भारतातील पहिले असे अद्वितीय संकुल आहे, जिथे एकाच ठिकाणी 5 कृषी संलग्न महाविद्यालयांची उभारणी करण्यात आली आहे. या महाविद्यालयांमध्ये कृषी व्यवसाय व्यवस्थापन, अन्न तंत्रज्ञान, कृषी अभियांत्रिकी, उद्यानविद्या आणि कृषी विज्ञान यासारख्या महत्त्वाच्या शाखांमध्ये विद्यार्थ्यांना आधुनिक शिक्षण आणि प्रशिक्षण दिले जाणार आहे. यामुळे मालेगाव तालुका फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतात कृषी शिक्षण आणि संशोधनाच्या क्षेत्रात एक प्रमुख केंद्र म्हणून ओळखले जाईल. मुख्यमंत्री नामदार श्री एकनाथजी शिंदे साहेबांनी कॉलद्वारे या लोकार्पण सोहळ्यास शुभेच्छा दिल्या. मालेगावच्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना जागतिक दर्जाचे शिक्षण मिळण्याची सुवर्णसंधी या संकुलामुळे आहे. या लोकार्पण सोहळ्यामुळे मालेगावकरांच्या उत्साहाला नवे उधाण आले होते. सर्व उपस्थितांनी दादासाहेबांच्या नेतृत्वाचे कौतुक केले आणि या ऐतिहासिक प्रकल्पासाठी त्यांचे आभार मानले. मालेगावच्या विकासाच्या दिशेने हे एक महत्त्वाचे पाऊल असून भविष्यात या प्रकल्पाचा शैक्षणिक आणि कृषी क्षेत्रावर दूरगामी परिणाम होईल. तसेच मालेगाव तालुक्याचा विकास हा कृषी शिक्षणाच्या माध्यमातून होईल आणि शेतकरी पुत्रांना आत्मनिर्भर होण्यासाठी एक नवा मार्ग मिळेल. यावेळी भुसे साहेबांनी या भव्य अशा कृषी विज्ञान संकुलाचे कॉन्ट्रॅक्टर, आर्किटेक्ट, इंजिनियर यांचा देखील सत्कार केला. या शुभप्रसंगी श्री सुरेश नाना निकम, श्री निलेश कचवे, श्री किशोर दराडे, श्री अजय बोरस्ते, श्री विजय करंजकर, श्री भारत जगताप, श्री संजय दुसाने, श्री रामभाऊ मिस्त्री, श्री सतीश महाले, श्री लकी आबागिल, श्री प्रमोद पाटील आदी शिवसेनेचे सन्माननीय पदाधिकारी, कार्यकर्ते, माता भगिनी, नागरिक 1 लाखापेक्षा अधिक संख्येने उपस्थित होते. S9 TV न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.